नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रथमच कामगारांसाठी स्मार्ट रेशन कार्ड देण्याच्या बाबतीत भाष्य केलेलं आहे. नेमकं या कार्डमधून नेमकं लोकांना कोणता फायदा होणार आहे, कोणत्या सरकारी योजना त्यांना मिळणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्थलांतरित कामगारांना लक्ष केंद्रित करून त्यांना स्मार्ट रेशन कार्ड देण्यात यावे, तसेच ते कोणत्याही राज्यातील असले तरीसुद्धा त्यांना तेथील दुकानात धान्य मिळायला हवं, अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील विधानसभेच्या बैठकीच्या प्रसंगी बोललेले आहेत. आगामी वर्षात पंचवीस लाख नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड वितरित यंत्रणेसाठी समावेश करून त्यांचे ई के वाय सी करून प्रमाणीकरण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांतर्फे देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध मागण्यांच्या पुढील शंभर दिवसांच्या आत प्रस्तावित कार्य आराखडा सह्याद्री अति अतिथीगृह येथे आयोजित केलेल्या बैठकीत केलेला आहे. या बैठकीमध्ये उपरोक्त सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. फडणवीस म्हणाले की मागील सहा महिन्यात एकदाही अन्नधान्य उचल न केलेल्या शिधापत्रिकाची तपासणी करावी. शिधापत्रिकामधून मयत व्यक्ती वगळण्यात याव्यात. शंभरपेक्षा जास्त वय असणाऱ्या लाभार्थ्यांची फेर तपासणी करावी. तसेच संगणीकृत न झालेल्या चोवीस लाख लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेत समाविष्ट करण्याकरिता विशेष मोहीम राबवण्यात यावी. अन्नधान्य वाटपामध्ये लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य वाटप व्हावे यासाठी सर्व रास्त भाव दुकानामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वजन काटे बसवावेत. सर्व शिधापत्रिका धारकांना स्मार्ट शिधापत्रिकांचे वितरण करण्यात यावे. लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्य वितरित होण्याच्या दृष्टीने एक गाव एक गोदाम उभारण्याची कार्यवाही सुरू करावी. वाहनांचे जिओ टॅगिंग करावे. अन्नधान्य वाटपामध्ये एक देश एक शिधापत्रिका धोरण राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने स्थलांतरित मजुरांना अन्नधान्य वाटपामध्ये प्राधान्य देण्यात यावे. गरजू लाभार्थ्यांना सण उत्साहात साजरा करता यावा यासाठी राज्यातील सणासुदीच्या काळात आनंदाचा शिधा वाटप करण्यात येतो आणि या आनंदाचा शिधा वाटप करण्याची एक दिनदर्शिका तयार करण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्री यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आवास योजनेतील घरांना सौर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान तेरा लाख घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. याकरिता लवकरच घरकुल लाभार्थ्यांना पहिला साडेचारशे कोटी रुपयांचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजनांचा प्रभावी, गतिमान आणि दर्जेदार आणि दर्जेदार अंमलबजावणी व लोकसहभागातील महाआवास अभियान राबवण्याच्या दृष्टीनं रेशन कार्ड आणि घरकुल या दोन्ही योजनाला समाविष्ट करून या ठिकाणी ह्या दोन्ही योजना प्रभावीपणे वापरण्याचा उद्देश प्रभावीपणे समाजामध्ये प्रसार करण्यासाठी मुख्यमंत्री यांनी सूचित केलेला आहे. त्याचबरोबर त्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री यांनी काही दुसऱ्या सूचनासुद्धा केलेल्या आहेत. त्यामध्ये अहिल्यादेवींचे कार्य लोकांपर्यंत पोहोचा, वस्त्र उद्योगांना वस्त्र उद्योगाच्या उद्योजकांना डिजिटलायझेशन करा, हातमाग विणकाम देणाऱ्यांना विद्या निवृत्ती वेतन द्या, रस्ता सुरक्षेसाठी ए आयचा वापर हवा, चित्रीकरणास एक खिडकीद्वारे परवानगी द्या, घरोघरी संविधानांचा जागर हवा, टेक्स्टाईल मिशन स्थापन करण्यात यावं. त्याचबरोबर रेशन कार्ड संदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण लोकांची असेल तर तालुका पुरवठा अधिकारी यांच्यामार्फत लवकरात लवकर ती अडचण सोडवण्यात यावी. त्याच्यामुळं तुम्हाला जर रेशन कार्डच्या संदर्भात किंवा तुम्हाला जर रेशनमधून अन्न भेटत नसेल, अन्नधान्य भेटत नसेल तर या ठिकाणी तालुका पुरवठा विभाग किंवा जिल्हा पुरवठा विभाग या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं रेशन घेणे देणे तुम्हाला मिळत नसेल, शिधापत्रिका असेल, या संदर्भात कुठलीही अडचण असेल तर आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.